औरंगजेब याने छत्रपती संभाजी महाराज यांची क्रूर पद्धतीने हत्या केली. त्या औरंगजेबाचा उल्लेख उत्तम प्रशासक म्हणून अबू आझमी यांनी केल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे निदर्शन छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये करण्यात आले. औरंगजेबाच्या विचारांच्या लोकांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही. महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावरती चालतो. अशा अबू आझमी याला आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर यांनी दिला.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहिल्यानगर आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी, महिला पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व सदस्य, सर्व विभागातील प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये आज आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचं मुख्य कारण असं की ती जी काल औरंगाची जी अवलाद आहे अबू आझमी, त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा ज्या पद्धतीने छळ झाला आणि हा छळ झालेला छावा चित्रपट जो आलाय त्यात आपल्या सगळी सतत त्या सामान्य माणसापर्यंत आपल्यापर्यंत गेलेली आहे. आणि त्यांनी उल्लेख केलाय की कोण औरंगजेब तो त्या काळातला उत्तम प्रशासक होता आणि तुला त्याला जर लय पुळका असेल तर तू पाकिस्तानला त्याला घेऊन जा आणि तू ज्या विचाराची जी अवलाद आहे त्या सुद्धा पाकिस्तानला घेऊन जा. आणि या ठिकाणी आम्ही निश्चित सांगतो की हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, हा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. तिथं कुठल्याही प्रकारच्या औरंगजेबासारख्या अवलादींचा विचाराचा कुठल्याही माणसाला आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रात फिरून देणार नाही. अशा प्रकारचे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नगर शहराच्या वतीने सांगतो आणि निश्चितच त्याला अहिल्यानगरीत तर आम्ही येऊनच देणार नाही. आला तर त्याला त्याच्या औरंगाची अवलाद आम्ही त्याला त्याला दाखवून देऊ, पण मग त्याला महाराष्ट्रात सुद्धा आम्ही फिरून देणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो.
आज या ठिकाणी आमच्या हिंदुरक्षक आमदार संग्राम भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ काल जो अबू आझमी जो बोललेला आहे की औरंगजेब जो प्रशासक उत्तम होता व तो त्यावेळेस अफगाणिस्तान पर्यंत त्याचं राज्य होतं व सोन्याची चिडिया होती, तर याला एवढं होतं सोन्याची चिडिया होती, तर यांनी आणि जे कोणी आता असं औरंगजेबचं जर कोणी उदात्तीकरण करत असतील कोणते पण त्यांना आमच्या नगर अहिल्यानगर सर्व आमदार संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक चांगला धडा शिकू परत जर औरंग्याचं कोणी उदात्तीकरण केलं तर.
छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अबू आझमी यांच्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निदर्शने करताना शहर जिल्हाध्यक्ष संपत बारस्कर, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, महिला जिल्हाध्यक्ष आशाताई निंबाळकर, कार्याध्यक्ष अभिजित खोसे, सुरेश बनसोडे, मंगेश खताळ, युवराज शिंदे, सागर गुंजाळ, केतन क्षीरसागर, संतोष ढाकणे, वैभव ढाकणे, लताताई पवार, रेणुका बुंड, अंजली आव्हाड, सूरज शिंदे, सागर पंधाडे, सोनू घेमुंड, दिनेश जोशी, राजेश भालेराव आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.